नमस्कार, मी नम्रता. Vision Maharashtra न्यूजच्या वृत्तवाहिनीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. ठाणे महानगरपालिका क्षेत्रातील अनेक दुकानदारांची कराची रक्कम थकीत आहे. अशा करदात्यांना वारंवार नोटीस देऊनही कर न भरल्यामुळे आता ठाणे महानगरपालिका प्रशासनाने अनोखी शक्कल कर वसुलीसाठी लढवली आहे. संबंधित आस्थापनांसमोर या ठिकाणी ढोल वाजवून ही करवसुली सुरू केली जाते. ज्या आस्थापनांचे किंवा ज्या दुकानदारांचे दहा लाखांपेक्षा अधिक कर हे पालिका प्रशासनाला देणं आहे, त्यांच्या दुकानांसमोर ढोल वाजवून त्यांना कर भरण्याचं आवाहन केलं जात आहे. ही कारवाई ठाणे महानगरपालिकेचे उपायुक्त शंकर पाटोळे यांच्या उपस्थितीमध्ये करण्यात आली.
वेळ लागणार नाही सर, थोडासा.
ठाणे महानगरपालिकेचे माननीय आयुक्त साहेबांनी आढावा बैठक घेतलेली आहे.
Sir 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 sir
आढावा बैठक घेतली होती. आढावा बैठकीमध्ये लक्षात आलं की ठाणे महानगरपालिकेमध्ये काही भाग आहेत ज्यांचे दहा लाखाच्या वर महानगरपालिकेचे टॅक्सेस आहेत. अशा ठिकाणी महानगरपालिकेचे अधिकारी कर्मचारी वारंवार जातात, विनंत्या करतात की तुम्ही महानगरपालिकेचा मालमत्ता कर भरा.
थोडा खालती घे गण्या.
सवलती बी दिल्या होत्या, परंतु अद्यापर्यंत तशा दिलेल्या नाहीत. आपण एका ठिकाणी आलो आहे, जवळजवळ छत्तीस लाख बावन्न हजार आहे. आपण ही कारवाई करतोय दहा लाखाच्या वरच्या ठिकाणी जे डिफॉल्ट आहेत, एरियर्स आहेत, अशा ठिकाणी आपण ही ॲक्शन इनिशिएट केलेली आहे. वारंवार विनंत्या करून सुद्धा हे मालमत्ता कर महानगरपालिकेकडे येत नाही आहे. त्यामुळं आपण यांना ढोल माध्यमातून एम एस एफचे जवान आहेत, महानगरपालिकेचे काही अधिकारी आहेत, कर्मचारी आहेत, अतिक्रमण विभागाचे अधिकारी आहेत, अशा माध्यमातून आपण ही आता या पद्धतीने त्यांना प्रत्येक ठिकाणी ज्या दहा लाखाच्या वर उत्पन्न आहेत, ज्याला दहा लाखाच्या वर ज्यांचे थकीत थकबाकी आहे, अशी आम्ही यादी तयार केलेली आहे आणि अशा लोकांच्याकडे जाऊन आम्ही ही ढोलच्या माध्यमातून त्यांची जनजागृती करतोय आणि विनंती करतोय महानगरपालिकेकडे आपण लवकरात लवकर मालमत्ता कराची थकबाकी आमच्याकडे जमा करा.
सर, आज ढोल ताशा वाजवून आवाहन करतोय आपण, पण येत्या काळात जर ह्या करदात्यांनी मालमत्ता कर जर अदा केला नाही महापालिकेला, तर महापालिकेकडून पुढचं ऍक्शन काय असेल?
महानगरपालिकेकडून सध्या स्थितीमध्ये आम्ही त्यांना फक्त प्रत्यक्ष व्हिजिट करून विनंती करतोय.
त्याचबरोबर आम्ही त्यांना भेट देतोय आणि यानंतर जर नाही भरले तर शेवटी आपण जप्ती करणे, त्याचबरोबर सील करणे, दुकान सील करणे, बंद करणे आणि नळ कनेक्शन खंडित करणे, अशा प्रकारच्या ज्या आपल्या नियमाप्रमाणे ज्या ॲक्टिव्हिटीज आहेत, कारवाई आहेत, ते आम्ही इनिशिएट करतोय.
सर, आताच्या याला असे किती आस्थापना आहेत की त्यांनी अजून आतापर्यंत
आता आमच्या हातामध्ये जी यादी आहे जवळजवळ पस्तीसची यादी आम्हाला आपला उपलब्ध झालेली आहे आज. तर या पस्तीसच्या यादीप्रमाणे आज आम्ही करतोय आणि पुन्हा उद्या परवा ही अशीच कारवाई आमची कंटिन्यू राहणार आहे. आपल्याला विनंती आहे नागरिकांना, त्याचबरोबर आस्थापना धारकांना की महानगरपालिकेचं जे काही थकीत आहे किमान दहा लाखाच्या वर, तर अशा महानगरपालिकेकडे आपण ताबडतोब हे थकबाकी भरावीत. ज्यांचे एरियर्स आहेत यांनी सुद्धा महानगरपालिकेकडे भरण्याची आपल्या माध्यमातून मी त्यांना विनंती करतो, आवाहन करतो. दहा लाखाच्या वरचे आहेत.
हे अमाऊंट टोटल टोटल
आता अमाऊंट आपल्याकडे सध्या सगळ्यांची काउंट करायला लागेल आपल्याला, पण पस्तीस आता यादी आहे जी दहा लाखाच्या वर.
अंदाजे?
करोडमध्ये आहे का लाखांमध्ये आहे?
आता आता जस्ट बघितलं आपण लाखामध्येच आहे ते. आता हे पस्तीस दुकानाची जास्त होईल आपली.
पस्तीस दुकानांची जर
आता हे जर आपण बघितलं चार आस्थापना आहेत, चार आस्थापनाची यादी आहे छत्तीस लाख बावन्न हजार, अशा प्रकारे सगळ्यांची वेगळी आहे. तर आम्ही सगळ्यांना विनंती करतो या माध्यमातून आणि हे अशा पद्धतीने महानगरपालिकेला आपण टॅक्स भरावा अशी आपल्या माध्यमातून मी सर्वांना आवाहन करतो.
लाडक्या बहिणींनी निवडणुकीत सावत्र भावांना जागा दाखवली, फेसबुक लाईव्ह करणाऱ्यांना घरी बसवलं. कोणत्याही पदापेक्षा दोन कोटी एकोणतीस लाख लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ हीच ओळख माझ्यासाठी मोठं पद आहे, अशी भावना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केली आहे. विधानसभेत घवघवीत यश मिळवणाऱ्या शिवसेना पक्षात राज्यातील विविध जिल्ह्यातील हजारो कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत काल आनंदाश्रम येथे पक्षप्रवेश केला. यावेळी शिंदे बोलत होते. ठाणे, पालघर, अकोला, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, पुणे, अहिल्यानगर, नागपूर या जिल्ह्यातील उबाठा, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, मनसे, आम आदमी पार्टीतील हजारो कार्यकर्ते, पदाधिकारी आणि शेकडो सरपंचांनी शिवसेनेचा भगवा झेंडा हाती घेतलाय. या पक्षप्रवेशामुळे शिवसेनेची ग्रामीण भागातील पकड मजबूत झाली. यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले की मागील अडीच वर्षात महायुती सरकारनं प्रचंड काम केलंय. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंद दिघे यांचे विचार घेऊन आपण पुढे चाललोय. विरोधकांच्या आरोपांना कामातून उत्तर दिलं, त्यामुळेच महाराष्ट्रात महायुतीचं सरकार अभूतपूर्व बहुमतानं सत्तेत आलंय. काही लोक म्हणत होते निवडणूक आयोग, सुप्रीम कोर्ट झाले, आता जनतेच्या न्यायालयात जाऊ आणि खरी शिवसेना कोणाची हे जनता ठरवेल. जनतेनं शिवसेनेचे सत्तावन्न आमदार आणि अपक्ष तीन असे एकूण साठ आमदार निवडून दिले आणि खरी शिवसेना कोणाची याचा फैसला केला, असं उपमुख्यमंत्री शिंदे म्हणाले. आपल्या भागाचा विकास होईल, मूलभूत सोयी सुविधा केल्या जातील, आपल्या विश्वासाला तडा जाणार नाही अशी ग्वाही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पक्षप्रवेश केलेल्या हजारो कार्यकर्त्यांना दिल्या आहेत. शिवसेना पक्ष कार्यकर्त्यांचा पक्ष आहे. बाळासाहेब आपल्या सवंगड्यांना सहकारी समजायचे तर काही जण पक्षातील सहकाऱ्यांना घरगडी समजायला लागले होते, असा टोलाही शिंदे यांनी लगावलाय. विधानसभेप्रमाणेच आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत महायुतीला विजयी करण्याचं आवाहन यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलंय. या सोहळ्यास खासदार नरेश म्हस्के, खासदार संदीपान भुमरे, आमदार संजना जाधव, आमदार राजेंद्र गावित, आमदार विलास तरे, आमदार शांताराम मोरे, माजी आमदार रवींद्र फाटक तसेच आदी मान्यवर उपस्थित होते.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. आठ दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणी साठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
समाजकारण आणि विकास करण्यासाठी सरकारी खजिन्यांचा वापर न करता पंधरा कोटीची मालकी असलेल्या अहिल्याबाईंनी आपला खजिना रिता केला, असा आदर्श राज्याच्या वस्तुपाठ आखून देणाऱ्या अहिल्यादेवी एक धर्मशील आणि कर्तव्यनिष्ठ लोकमाता होत्या, अशा आठवणी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या वंशज ॲडव्होकेट रुचिका शिंदे यांनी ठाण्यात जागवल्या. कैलासवासी रामभाऊ म्हाळगी स्मृती व्याख्यानमालेतील पहिलं पुष्प बुधवारी त्यांनी गुंफले. त्यावेळी त्या बोलत होत्या. महाराष्ट्राच्या सांस्कृतिक चळवळीमध्ये महत्त्वाचं स्थान असलेली एकोणतीसावी कैलासवासी रामभाऊ म्हाळगी व्याख्यानमाला आठ जानेवारी ते चौदा जानेवारी नौपाड्यातील सरस्वती क्रीडा संकुलाच्या मैदानात सुरू आहे. या व्याख्यानमालेचं उद्घाटन बुधवारी माजी मंत्री, भाजपचे प्रदेश प्रभारी आमदार रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते झालंय. यावेळी व्यासपीठावर व्याख्यानमाला समितीचे अध्यक्ष आमदार संजय केळकर, भाजपा जिल्हाध्यक्ष संजय वाघुले, सचिव शरद पुरोहित उपस्थित होते. तर श्रोत्यांमध्ये माजी उपमहापौर सुभाष काळे, अशोक भोईर, माजी नगरसेवक नारायण पवार, सुनेश जोशी, संदीप लेले, प्रतिभा मडवी, ठाणे जिल्हा हाऊसिंग फेडरेशनचे अध्यक्ष सीताराम राणे, परिवहन सदस्य विकास पाटील, डॉक्टर राजेश मडवी, मकरंद मुळे, टीजेएसबीचे राजाभाऊ दाते, विद्याधर वैशंपायन, प्राध्यापक कीर्ती आगाशे, संजीव ब्रह्मे, समतोलचे विजय जाधव आदी मान्यवर उपस्थित होते. अहिल्यादेवींचा जीवन इतिहास उलगडताना ॲडव्होकेट रुचिका शिंदे यांनी साध्या वाड्यातून बालवयात होळकर घराण्याची पुत्रवधू बनल्यानंतर वयाच्या विशीपर्यंत विविध विद्या, ज्ञान आणि भूगोलाच्या शिक्षणासह घोडदौड व शस्त्रविद्येत कशा पारंगत झाल्या ते विशद केलं. त्यांनी सरकारी खजिन्याचा वापर न करता स्वमालकीच्या पंधरा कोटींच्या धनदौलतीतून देवळे, घाट बांधले, पुष्कळ दानधर्म, जमिनी, गावे इनाम दिली. सर्वधर्म समभाव, उदारमतवाद आणि सहिष्णुता यांची समाजकारणाला जोड देऊन एक नवा आदर्श प्रस्थापित करीत त्यांनी समर्पित लोककल्याणकारी राजकारभार केला, अशा शब्दात ॲडव्होकेट शिंदे यांनी अहिल्यादेवींच्या कर्तृत्वाचा वेध घेतला.
रामभाऊ म्हाळगी व्याख्यानमालाचं हे एकोणचाळीसावं वर्ष आणि आजपासून त्याचं उद्घाटन आणि पहिलं पुष्प आज गुंफलं गेलं. मला आनंद वाटतो की दोनशे सहासष्ट व्याख्याते विविध विषयावर शिक्षण, सांस्कृतिक, कला, साहित्य, अध्यात्म, आरोग्य, सामाजिक विषय असे विविध विषयांवर त्याच्यातली तज्ज्ञ मंडळी ज्ञान प्रबोधन आणि मनोरंजन असा तिहेरी त्रिसूत्री कार्यक्रम या ठिकाणी गेली अडतीस वर्ष आणि आता एकोणचाळीसाव्या वर्षात पदार्पण आहे. ही ठाणेकरांनी उचलून धरलेली आहे. रसिक श्रोते हे फार मोठ्या प्रमाणात प्रतिसाद देतात. विविध विषय असतात आणि त्याच्यामुळे त्याची रंगत वाढत जाते. आज या व्याख्यानमालेचं उद्घाटन झालं आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्याच वंशज रुचिता रुचिका होळकर शिंदे यांनी आपलं व्याख्यान दिलं आणि भारतीय जनता पार्टीचे प्रभारी आणि नेते रवींद्र चव्हाण हे अध्यक्षपदी होते. असं रोज विविध विषयांवर हे ही व्याख्यानमाला चालणार आहे. मला खात्री आहे की सालाबादप्रमाणे ठाणेकर नागरिक जे आहेत, श्रोते जे आहेत ते भरभरून प्रतिसाद देतील.
मी तमाम आमच्या ठाणेकरांना आवाहन करेन की शेवटी या व्याख्यानामधनंच माणसाला संस्कार मिळत असतात, मनोरंजन होत असतं आणि ही महाराष्ट्रातली प्रतिष्ठेची व्याख्यानमाला आहे आणि ही ठाणेकरांची व्याख्यानमाला आहे. आपण आवर्जून या ठिकाणी या विनामूल्य व्याख्यानमाला तर आहेत, पण विविध विषयावर आपल्याही ज्ञानात भर पडेल, आपल्यालाही काही विषयामध्ये मनोरंजन देखील होईल. आपण अवश्य या व्याख्यानमालेला उपस्थित राहून प्रतिसाद द्या.
शिवसेनेचे कोपरी उपविभाग प्रमुख हेमंत राऊत यांचा वाढदिवस सामाजिक उपक्रम राबवीत साजरा करण्यात आला. समाजामध्ये वावरत असताना आपणही समाजाचं काहीतरी देणं लागतो या उदात्त हेतूनं काम करणारं व्यक्तिमत्व म्हणजेच हेमंत राऊत. आपल्या वाढदिवसानिमित्त अवाजवी खर्च न करत सामाजिक उपक्रम राबवीत आपला वाढदिवस साजरा केलाय. त्यांनी आपल्या वाढदिवसानिमित्त कोपरी चिखलवाडी परिसरातील शालेय विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्यांचं वाटप केलंय. यावेळी मोठ्या संख्येने विद्यार्थी वर्ग उपस्थित होता. या कार्यक्रमाचं आयोजन उपशाखा प्रमुख अभिषेक इंगळे आणि लकी जिम ग्रुप यांच्या वतीनं करण्यात आले होते. या प्रसंगी उपविभाग प्रमुख हेमंत राऊत यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी उपशहर प्रमुख प्रकाश कोटवानी, माजी नगरसेविका मालती पाटील, कोपरी विभाग संघटक रमाकांत पाटील, युवासेना उपाध्यक्ष हेमंत पमनानी, शाखा प्रमुख रोहित पिंपलोलकर गायकवाड, राजेश गाडे, विभाग प्रमुख संतोष बोडके, प्रशांत पाटील, राजेंद्र सावंत, मनीषा शिंदे, संतोष पांचाळ, राजू शेलार, नेहा मानकामे, साधना सावंत, जितू शेलार, सचिन टिब्रेवाल तसेच रोजर सिक्वेरिया, संपदा दळवी, तेजस दळवी, रुपेश पाटील, वृषाली सनस, ऋतिक भोईर, आतिश पोवळे तसेच शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि प्रभागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Vision Maharashtra News ही वृत्तवाहिनी. Vision Maharashtra न्यूजच्या फेसबुक चॅनलला व युट्यूब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.